पत्नीने घेतली जीवघेणी उडी, वाचवायला गेलेल्या पतीचाही मृत्यू. मंगरुळपीर तालुक्यातील सवासनी गावात पती-पत्नीचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी आणि गावाला हादरवून सोडणारी घटना बुधवारी उघडकीस आली. किरकोळ कौटुंबिक वादातून घडलेली ही दुहेरी शोकांतिका संपूर्ण परिसराला स्तब्ध करून गेली. मिळालेल्या माहितीनुसार अमोल जगताप 45 आणि त्यांची पत्नी सीमा जगताप 35 यांच्यात मंगळवारी सायंकाळी किरकोळ वाद झाला. वादाच्या भरात सीमा जगताप घरातून निघून शेतातील विहिरीकडे गेली आणि क्षणभरात तिने स्वतःला विहिरीत झोकून दिले. पत्नीने उडी मारल्याचे कळताच अमोल हे धावत विहिरीकडे पोहोचले आणि तिला वाचवण्याच्या निर्धाराने त्यांनीही विनाचूक विहिरीत उडी घेतली. मात्र पाण्याच्या खोल गर्तेत दोघांच्याही हंबरडा फोडणाऱ्या हाका विरल्या आणि काही क्षणातच पती-पत्नींचा दुर्दैवी अंत झाला. दरम्यान गावकऱ्यांनी दोघांच्या शोधासाठी धावपळ सुरू केली. विहिरीबाहेर सीमाची चप्पल दिसल्याने संशय बळावला, मात्र अंधार पडल्याने शोधमोहीम थांबवावी लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकाने शोधमोहीम सुरू केली आणि काही तासांच्या प्रयत्नानंतर विहिरीतून पतीपत्नींचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या घटनेने सवासनी गावावर शोककळा पसरली आहे. जगताप दाम्पत्याच्या मृत्यूने त्यांची दोन मुले, 15 वर्षाचा मुलगा आणि 12 वर्षाची मुलगी क्षणात पोरकी झाली आहेत. एका क्षुल्लक वादावरून दोन जीव विझल्याने गावकऱ्यात हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेचा तपास मंगरुळपीर पोलीस करत आहेत.